इकडे लक्ष दे गजबे. तर हा आहे एक किलोग्रॅम, वन के जी म्हणजेच एक किलोग्रॅम. आपणाला माहित पाहिजे एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम होते सांग.
हजार.
एक किलोग्रॅम बरोबर हजार ग्रॅम, हजार ग्रॅम. तर हजार ग्रॅमचा एक किलोग्रॅम होते हे आपणाला इथं समजला पाहिजे. आणि हा वजन अशा प्रकारचा असतो. परंतु आता आजकाल इलेक्ट्रॉनिक्सच काटे निघालेले आहेत, इलेक्ट्रॉनिक्सच तराजू निघाले आहेत, त्यामुळे आपणाला हे तर माहीत असणे गरजेचं आहे की वन के जी बरोबर हजार ग्रॅम, वन के जी बरोबर हजार ग्रॅम होते. मग जेव्हा आपण एखाद्या घरून सामान घ्यायला एखाद्या शॉपमध्ये जातो, एखाद्या किराणा दुकानमध्ये जातो, तेव्हा आपल्याला जर अर्धा किलो जर अर्धा किलोग्रॅम, ज्याला अर्धा के जी हाफ के जी जर म्हणतात, तर दुकानदाराने आपल्याला किती ग्रॅम साखर घ्यायला गेलो असून, तेल घ्यायला गेलो असून, तर साखर किती ग्रॅम दिली पाहिजे. मग आता सांगा अर्धा किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? तू सांग कोवाची, अर्धा किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? एक किलोग्रॅम म्हणजे हजार ग्रॅम आणि अर्धा किलोग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम. तर हा आहे अर्धा किलोचा माप, अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम. तर हे आपणाला इथं माहित पाहिजे. इथं लिहिलं आहे बघा, अशा प्रकारचे वजन होते घरी, याच्या अगोदर दुकानामध्ये होते. तर इथं अर्धा किलोग्रॅम बरोबर अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम इथं लिहिलं आहे. त्यानंतर बस, त्यानंतर आपणाला पाव म्हणून पाव भाग पाहिला, ज्याला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणताय क्वार्टर. काय म्हणताय? क्वार्टर. तर वन क्वार्टर, वन क्वार्टर बरोबर किती होते? तर हा इकडे दोनशे ग्रॅमचा वजन आहे आणि हा पन्नास ग्रॅमचा वजन आहे. दोनशे आणि पन्नास ग्रॅम किती झाले सांग तू कुठे?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम बरोबर एक पाव. मग आपणाला कधी कधी प्रश्न येते, आपल्याजवळ पैसे वगैरे कमी असले तर बाबू एक किलो नको आणू, पाऊण किलो घेऊन आण म्हणते. पाऊण किलो म्हणजे three quarter, three quarter, three quarters घेऊन आण म्हणतात घरचे लोक. तर थ्री क्वार्टर्स म्हणजे किती ग्रॅम व्हायला पाहिजे आता? हा थ्री क्वार्टर झाला, हा पाचशे, हे अडीचशे ग्रॅम, म्हणजे किती ग्रॅम झाले तू सांग. कोण? नागतोडे. हा पाचशे ग्रॅम आणि हा दोनशे ग्रॅम आणि हा पन्नास ग्रॅम, किती ग्रॅम झाले? थ्री क्वार्टर्स पाऊण किलोग्रॅम.
सांगा लवकर. तू सांग रे, किती झाले?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास ग्रॅम. तर अशा प्रकारचे हे हा सातशे पन्नास ग्रॅम हे आपणाला हे दैनंदिन जीवनामध्ये हे उपयोगात येणारे हे वजन आहे.